नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासंदर्भात आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती सांगतच असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण मांड्यावरची चरबी म्हणजे जे की आपल्या पायावरची मांड्या असतात ज्यावर जी चरबी साचलेली असती ती कशी आपण घरगुती कमी करू शकतो याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, मुलीच्या मांड्या मोठ्या होण्यामागं अनेक कारणे असू शकतात आणि त्यामुळे पायाचा आकार फार बेढब वाटू शकतो. असं झाल्यावर मुलींचा आत्मविश्वास तर कमी होतोच, पण रोजच्या सांध्या कम थकवा देखील जाणवायला लागतो. पायावर जास्त ताण येतो आणि त्यामुळे पाय सारखे दुखतात. शरीराची रचना आणि अनुवंशिकता हा एक महत्त्वाचा घटक आहे. काही जणीमध्ये कमरेपासून मांड्यापर्यंत चरबी साठवण्याची प्रवृत्ती नैसर्गिकरित्या जास्त असते. याशिवाय बसून राहण्याची सवय म्हणजे की शारीरिक हालचालीचा अभाव आणि जास्त प्रमाणात तेलकट किंवा गोड पदार्थाचं सेवन ह्यामुळेही मांड्यावरली चरबी वाढते. म्हणजे हार्मोन्समध्ये होणारे बदल, विशेषतः किशोर वयात किंवा गर्भधारणेच्या नंतर शरीरातील चरबी वाढते. मांड्याजवळ चरबी साठवण्याची शक्यता जास्त असते. शरीरातील पाण्याची कमतरता आणि शरीरातील अपुऱ्या रिक्त रक्तभिसरणामुळेही मांड्याचा आकार फुगल्यासारखा दिसू शकतो. तर मंडळी, घरगुती उपायामध्ये सर्वप्रथम आहारावर लक्ष देणं गरजेचं आहे. दररोज भरपूर प्रमाणात पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकली जातात आणि सूज कमी होते. नंतर आहारात हिरव्या पालेभाज्या जसे की फळे, कडधान्ये आणि प्रथिनयुक्त पदार्थाचा समावेश असायला हवा. तळलेले मैद्याचे पदार्थ शक्यतो खाऊच नका, त्यामुळे चरबी वाढते. तसेच गोड पदार्थ खाणे टाळावेत आणि गोड पदार्थ खाणे टाळले तर संपूर्ण शरीराचे वजन घटते. नियमित व्यायाम हा सर्वात प्रभावी उपाय आहे. घरच्या घरी सहज करता येणारा स्टेकस, लँचेस, दोरी उडी किंवा मारणे असेल यामुळे मांड्यावरली चरबी हळूहळू कमी होते. दररोज किमान अर्धा तास चालणे किंवा धावणे म्हणजे की मांड्याच्या स्नायूंना मोकळे करते. काही साधे घरगुती उपाय उपयोगी ठरतात, जसे की फक्त चरबीमुळे नाही तर काही कारणामुळे मांड्यांना सूज आली असेल तर ती कमी करण्यासाठी कोमट पाण्यात मीठ घालून प्या किंवा बुडून ठेवा. यामुळे रक्तभिसरण सुधारित आणि सूज कमी होते. नारळाच्या तेलाने किंवा तिळाच्या तेलाने हलक्या हाताने मांड्याची मालिश केल्याने त्वचेला लवचिकता मिळते आणि चरबीचा थर कमी होण्यास मदत देखील होतो. नंतर आहे मंडळी, योग्य आहार, नियमित व्यायाम, पुरेशी पाणी पिणे किंवा सोपे घरगुती व्यायाम उपाय केले तर मांड्या हळूहळू देखील कमी होतील. तर मंडळी, अशा प्रमाणात तुम्ही हे उपाय करून तुमच्या मांड्यावरची चरबी घरी कमी करू शकता. तर मंडळी, ही होती मांड्यावरची चरबी कमी करण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.